आपण सर्वांनी घेतली पाहिजे, विरोधी पक्षांनी आम्ही घेतली पाहिजे.
तर पंकजा मुंडेंचं एक स्टेटमेंट सुद्धा आज महत्त्वाचं ठरलंय. मी कधीही मनोज जरांगेंच्या विरोधात बोलले नाही असं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकावेळी आपल्या वक्तव्यांचा विपर्यास करण्यात आला असंही त्यांनी म्हटलंय. मराठा आणि ओबीसी समाजातली दरी तोडूया असं आवाहन त्यांनी जरांगेंना केलं. बीडमध्ये आयोजित भाजपच्या दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात पंकजा मुंडे बोलत होत्या.
आणि प्रत्येकाला SC ST व्हायचंय, कसं करणार? आता आपलेच ते पोरं वरनारी समाजाचे बसले, ताई तुम्ही आम्हाला नाही, मी नाही येणार. मी आधीच सांगितले, आज जाहीर करेल मी जालन्याची पालकमंत्री आहे, माझं ते कर्तव्य आहे, म्हणून मी त्या उपोषणाला भेट दिली. मध्ये जरांगे पाटलांनी पण उपोषण केलं तर मी म्हणलं मी यायला तयार आहे, पण म्हणलं तिथे ज्या पद्धतीने रिसीव्ह करणारे ते करलं तर मी कुठेही त्यांना पण तिथे जर ते पालकमंत्र्याच्या हद्दीत बसले तर मी सगळ्यांच्या उपोषणाला भेट देणं माझं कर्तव्य आहे पालकमंत्री म्हणून.
तर महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडेंचे वारसदार कोण हा प्रश्न चर्चेत आहे. हाच प्रश्न पंकजा मुंडेंच्या मामी सारंगी महाजन.